पंढरपूर पोलिसांची चमकदार कामगिरी... चोरीला गेलेले चौतीस तोळे सोने जप्त, सोळा गुन्हे उघड, तेरा आरोपी गजाआड. पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांना एस टीमध्ये चढताना किंवा उतरताना त्यांच्या गळ्यातील सोने चोरीचे गुन्हे पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल झाले होते. तसेच मंदिर परिसरात आणि विविध ठिकाणी चोरीचे गुन्हे घडले होते. याबाबत पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेचे विशेष पथक बनवून चोरी करणाऱ्या चोरांची मोडस ओळखून मोठ्या टोळीला गजाआड घालण्यात यश आले आहे. तेरा आरोपीकडून चौतीस तोळे चार ग्राम वजनाचे सोने जप्त करण्यात आले आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी हे बीड, सोलापूर जिल्ह्यातील आहेत. पंढरपूर शहर पोलिसांनी चमकदार कामगिरी करत भाविकांचे आणि इतरांचे चोरीला गेलेले चौतीस तोळे सोने चोरांकडून जप्त केले आहे. यथावकाश भाविकांना त्यांचे सोने देण्यात येणार आहेत. या आरोपीकडून पंढरपूर शहर पोलीस ठाण्यातील सोळा गुन्ह्याची उकल झाली आहे. एकूण चौदा आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. भाविकांचे चोरीला गेलेले सोने परत मिळवून देण्यात पंढरपूर पोलिसांना मोठं यश मिळालं आहे.
असं आहे की गेल्या सहा महिन्यामध्ये पंढरपूर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बस स्टँड व इतर ठिकाणी, त्याचप्रमाणे इतर धार्मिक व सामाजिक कार्यक्रमामध्ये महिलांचे दागिने चोरीला गेल्याच्या काही घटना घडल्या होत्या. त्या घटनांपैकी सोळा घटना ज्या आहेत, सोळा गुन्हे जे आहेत ते उघडकीस आणण्यास पंढरपूर शहर पोलिसांना यश मिळालं असून त्यामध्ये जवळपास चौतीस तोळ्यांचे दागिने, ज्याची किंमत जवळपास चोवीस लक्ष रुपये आहे, ते चोरट्यांकडून रिकव्हर करण्यामध्ये पोलिसांना यश मिळालेलं आहे. ही कामगिरी D Y S P Shri Arjun Bhosale आणि पोलीस निरीक्षक श्री विश्वजित यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या टीमनी अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे.
ही कारवाई पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रमुख प्रकाश भुजबळ, राजेश गोसावी, नागनाथ कदम, बिपिन ढेरे, सूरज हेंबाडे, शरद कदम, शर्मा गोडसे, नितीन पलुसकर, सचिन हेंबाडे, नवनाथ माने, शहाजी मंडले, समाधान माने, बजरंग बिचुकले, निलेश कांबळे आणि योगेश नरळे यांच्या पथकाने केली आहे. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Sahyadri News Network.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.